अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. माझ्या सगळ्या शेतकरी ताईदादांसाठी हा व्हिडिओ किंवा ही माहिती जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघा. बघा, आता पावसाळा चालू झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी पेरण्या चालू झालेल्या आहेत शेतामध्ये. काही ठिकाणी झालेल्या असतील, काही ठिकाणी चालू असतील किंवा काही ठिकाणी अजून व्हायच्या असतील. तर पावसाळ्याची सुरुवात झाली की शेतामध्ये आपण पेरणी करायला सुरुवात करत असतो. जे काही पीक आपण घेणार असतो ते पीक व्यवस्थित उगवून येण्यासाठी, उत्पन्न अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न येण्यासाठी, भरघोस पीक येण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने पेरणीपूर्वी आपल्याला ही पेरणीपूर्वी ही सेवा प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये केलीच पाहिजे. आणि ही सेवा जी आहे ती प्रत्यक्ष स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक शेतकऱ्यासाठी सांगितलेली आहे. बघा, सेवा जी आहे ती खूप साधी सोपी आहे, पण तिचे जे फळ आहे किंवा तिचे जे लाभ आहे ते खूप प्रभावी सेवा आहे. नक्कीच तुम्ही तुमची जर पेरणी झाली नसेल, तुम्ही अजून पेरणी शेतामध्ये करणार असाल तर पेरणी करण्यापूर्वी तुमच्या शेतामध्ये तुम्ही आवर्जून ही सेवा करा. नक्कीच सांगते, तुम्ही जे पण पीक घेणार आहात ना ते पीक भरघोस येईल किंवा भरभरून तुमच्या शेतामध्ये उत्पन्न येईल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. बघा, कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट घेत असतो, खूप मेहनत घेत असतो, पण त्या कष्टाची चीज होत नाही, त्या मेहनतीची चीज होत नाही. बरेच नैसर्गिक संकटं येतात, आपत्ती येतात आणि त्यामुळे आपल्या शेतामध्ये पिकाचं नुकसान होतं, पिकाची हानी होते आणि अपेक्षेपेक्षा खूप कमी आपल्याला त्यातून उत्पन्न मिळतं किंवा आपला तोटा कधी कधी पूर्ण तोटाच होतो, आपण लॉसमध्ये जातो. तर हे सगळं होऊ नये, हे सगळं म्हणजे होऊ नये म्हणून किंवा आपल्या शेतामध्ये कोणतंही नुकसान होऊ नये, कोणतीही हानी होऊ नये पिकाची, म्हणून आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. सेवा ही खूप प्रभावी आहे, परत एकदा सांगते, तुम्ही नक्की करून बघा. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचे अनेक मेळावे भरतात, कृषी मेळावे भरत असतात. त्या मेळाव्यामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा जी आहे ती सांगितलेली आहे. आता सेवा काय करायची बघा, आता तुम्ही जी पण तुमच्या शेतामध्ये उत्पन्न घेणार आहात, मग तुम्ही हरभऱ्याचा असो, भुईमुग असो, शाळू असो, गहू असो, तांदूळ असो, जे पण तुम्ही पीक घेणार आहात, उत्पन्न घेणार आहात, ते पेरणी करण्यापूर्वी, आता समजा तुम्ही उद्या पेरणी करणार आहे तर तुम्ही त्या म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये ही सेवा करायची आहे. आता काय करायचं बघा, तुमच्याच शेतामध्ये एका विशिष्ट म्हणजे एखाद्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये किंवा एखाद्या साईडला तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर काय करायचं, एखादा आता तुम्ही पाट नेणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाट न्या, त्या पाटावरती पाटाच्या कडेने थोडीशी रांगोळी काढा. त्यानंतर त्या पाटावरती तुम्हाला एक कापड अंथरलं तरी चालेल, नसेल तर पेपर घेतला तरी चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही जमिनीवरती पेपर अंथरून ही सेवा केली तरी चालेल. आता पेपर अंथरल्यानंतर त्याच्या भोवतीने थोडीशी रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, वडाचं झाड सगळ्यांना माहीत आहे. वडाच्या झाडाची 2 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. वडाच्या झाडाची 2 पानं तुम्हाला त्या पेपरावरती ठेवायची आहेत. त्यानंतर वरुणाचं सूचक म्हणून तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी जी आहे ती नवीन कोरी तुम्हाला घ्यायची आहे. अगदी पूजेमध्ये वापरलेली वगैरे तुम्हाला घेता येणार नाही. नवीन सुपारी तुम्हाला 2-3 रुपयाला 5 रुपयाला मिळते, ती सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. वडाची 2 पानं, वडाच्या झाडाची 2 पानं तुम्हाला त्या पेपरावरती ठेवायची, त्यावरती ती जी सुपारी आहे ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या सुपारीची, आपण ते वरुणाचं सूचक म्हणून त्या सुपारीची पूजा करत आहोत, तर त्यानंतर ते तुम्हाला त्या सुपारीची पूजा करायची आहे. बघा, हळद, कुंकू, अक्षदा, लाल फूल किंवा एखादं कोणतंही फूल तुम्हाला वाहून त्या सुपारीची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून तुम्हाला ओवाळायचं आहे आणि त्याची पंचोपचार पद्धतीने त्या सुपारीची पूजा करायची आहे. आता पूजा करून झाल्यानंतर तुम्ही जे काही धान्य घेणार आहे, आता धान्य तुम्ही जे काही शेतामध्ये पेरणार आहे, मग गहू असेल, शाळू असेल किंवा हरभरा, मूग असेल, जे तुम्ही धान्य तुमच्या शेतामध्ये पिकवणार आहे ते मुठभर धान्य तुम्हाला त्याच्या बिया किंवा ते मुठभर धान्य जे आहे ते धान्य तुम्हाला त्या सुपारीवरती ठेवायचं आहे. बघा, परत एकदा सांगते, ते मुठभर धान्य तुम्हाला, जे धान्य तुम्ही घेणार आहात तेच धान्य तुम्हाला त्या सुपारीवरती ठेवायचं आहे आणि सुपारीवरती ठेवून त्या धान्याची सुद्धा तुम्हाला परत एकदा पूजा करायची आहे. अगरबत्ती, धूप, दीप, हळद, कुंकू, अक्षरा वगैरे वाहून ते परत एकदा तुम्हाला त्या सगळ्याची पूजा करायची आहे. आता पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, ही सगळी पंचोपचार पद्धतीने पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा भूसुक्ताचं पठण करायचं आहे. आता भूसुक्त आणि श्रीसुक्त हे दोन्ही जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला आरामात मिळून जाईल. आता ताई म्हणाल तुम्ही, आम्ही शेतामध्ये पुस्तक म्हणजे घेऊन जाऊ का, तर समजा तुम्हाला शक्य असेल तर घेऊन जा, नसेल तर तुम्हाला यूट्यूबला हे दोन्ही स्तोत्र जे आहेत ते आरामात मिळून जातील. यूट्यूबला लावून तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता. पण ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हे दोन जे स्तोत्र आहेत ते म्हणायचे आहेत. त्यानंतर हे स्तोत्र म्हणून झाल्यानंतर 11 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा म्हटला तरी चालेल, एक माळ केली तरी चालेल, 5 मिनटं घड्याळ लावून तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. तर या तिन्ही सेवा ज्या आहेत ते तुम्हाला त्या पूजेपाशी बसून करायच्या आहेत. आता सगळ्या सेवा करून झाल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे, जे काही मी माझ्या शेतामध्ये पीक घेणार आहे, उत्पन्न घेणार आहे, ते पीक जे आहे ते व्यवस्थित येऊ दे, कोणतंही माझ्या पिकाची नासाडी होऊ नये किंवा कोणतंही नैसर्गिक संकट माझ्या पिकावरती, शेतावरती येऊ नये, जे काही पीक घेणार आहे ते व्यवस्थित भरघोस येऊ दे, अशी प्रार्थना महाराजांना करायची आहे. आणि ते जी पूजा केलेली आहे आपण ते पूजेमध्ये जे धान्य आपण घेतलेलं आहे ते धान्यसुद्धा तुम्हाला तुमच्या जे काही तुम्ही पेरणीसाठी धान्य आणलं आहे त्यात मिसळायचं आणि ते सगळं जे आहे ते तुम्हाला पेरायचं आहे. बघा, पुजलेलं धान्यसुद्धा आपल्याला त्या तुमच्या दुसऱ्या धान्यामध्ये मिसळायचं आहे आणि त्या धान्यासहित तुम्हाला पेरणी करायची आहे आणि ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पेरणीला चालू करायची आहे. बघा, स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा प्रत्येक शेतकऱ्यासाठी सांगितलेली आहे. ही सेवा जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या शेतामध्ये चांगलं पीक येईल, उत्पन्न भरघोस येईल, घरामध्ये धनधान्याची बरकत होईल, धान्याची घरामध्ये लयलूट होईल. इतकी ही प्रभावी सेवा आहे, नक्की करून बघा आणि नक्कीच तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणार, इतकी प्रभावी सेवा आहे. आता ही सेवा जी आहे ती तुम्ही आता अनेक जण म्हणतील की ताई आमची पेरणी ऑलरेडी झालेली आहे, मग आम्ही आता कशी सेवा करायची. बघा, तुम्ही ही सेवा जी आहे पेरणी झाल्यानंतरसुद्धा तुम्ही तुमच्या शेतामध्ये करू शकता, असं काही नाही. फक्त ते जे धान्य आहे ते धान्य तुम्ही दुसरं कोणतंही धान्य घेऊन किंवा फक्त जे आपले स्तोत्रमंत्र आहेत ते सुद्धा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये बसून पठण केले तरी चालतील. आणि पेरणीच्या आधी तुम्हाला आवर्जून ही सेवा करायचीच आहे आणि पेरणी झाली असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही. बघा, अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण अनेकांना शेअर करा जेणेकरून अनेक शेतकरी ताईदादांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांच्यापर्यंत त्यांना त्याचा लाभ होईल. तर बघा, आणि जे काही पूजा केलेली आहे ती त्या पूजेचा मी तुम्हाला साईडला फोटोसुद्धा देईल, जेणेकरून तुम्हाला कळेल की पूजा कशी करायची. बघा, पूजा झाल्यानंतर तुम्हाला साखरेचा गोड नैवेद्य त्या पूजेला दाखवायचा आहे आणि मग तिथून आपण ह्या सगळ्या सेवा करून उठायचं आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.